ते आज वॉटरफॉल बघायला पण सगळ्यांचा पोपट झालेला आहे. Good morning. आज आहे संडे आणि आज आम्ही निघालोय जरा फॅमिली सोबत फिरायला. तर कुठे जाणार आहे नक्की बघा. हां, कुठं जायचं आहे लक्ष आज आपल्याला?
धबधबा.
धबधबा, वॉटरफॉल.
आणि मॅगी खाणार.
रेडी झालेलो आहे, फक्त आम्हाला भाऊ घ्यायला येतोय, त्याची वाट बघतोय. आज त्याच्या गाडीने आम्ही जाणार आहे. तर आम्ही निघालोय आता, गाडी येते आम्हाला घ्यायला आणि आम्ही निघालोय खाली.
कडे बॅग माझी.
तर आता आम्ही गाडीत बसलोय, इथून निघालोय आत्याला घ्यायला.
10चे 12 वाजले. तुला बोलणार होतो पण वाटलं मामा येतो एक दिवस.
तर आम्ही सगळेजण आता बसलेलो आहे गाडीत आणि इकडे मागे चिल्लर पार्टी.
चिल्लर पाटी दिसत नाही, एवढी घाण.
आणि आम्ही तिघी पुढे, त्याच्यानंतर आत्याला पुढे बसवलंय आणि आम्ही निघालोय आता घरी फिरायला.
घरी.
गेली.
मागे.
तर आता आम्ही लागलोय घाटात, म्हणजे घाटाच्या अलीकडेच आम्ही निघालो. तर आम्ही पोचलोय आता अशोका वॉटरफॉल आणि इथे गर्दी जर बघितली तर खूपच ही गर्दी बघा किती, आणि असा व्ह्यू दिसतो आम्हाला इकडे आल्यावर.
नंतर परत बसायला अजून.
चला.
मला दे, मी नाही फोटो काढत, मला तर नाही काढत आहे.
तर इथे धबधब्याजवळ जाऊ देत नाही वाटतं, गर्दी वाढली त्याच्यामुळे. आता वरतूनच आम्ही धबधबा बघणार आहे. ती गर्दी वाढली ना खूप, त्याच्यामुळे जाऊ देत लोक जाता म्हणून.
जा वरती चढून जा, जा वरती चढून.
कोण आहे?
नाही तर पाणी.
आहे ना,
चला मग.
थांब जरा तुम्ही.
चल नाही, चल नाही.
मी ऑफिसकडे चाललोय विचारायला की जाऊ का नाही देते खाली.
अरे मला नाही.
जा रे, काय नाही म्हणत, जाऊन तर बघ.
तू विचार ना, मी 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 एवढं.
मग आता आज जाऊ देत नाही, ते बंद केलेलं आहे.
तर आता मॅगी खाऊन मस्त गरम गरम. मम्मी, मी तुला अशी करते की ना.
वातानुकूलित असा धबधबा आहे मस्त. तर आता आम्ही जुलै महिन्यात आलेलो आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हे सप्टेंबरमध्ये ओपन होतं आणि आता हे बंद असतं 3 महिने, कारण पाण्याचा प्रवाह जास्त असतो त्याच्यामुळे.
आता मॅगी आता मॅगी खायला कोण ना.
इथं चालले सर्वांचे फोटोशूट. मी अगोदर हा धबधबा बघितला होता, पण या सगळ्यांनी कोणीच बघितलेला नव्हता. तर इथून पुढे लक्षात ठेवायचं का अशोका वॉटरफॉल हा सप्टेंबरमध्ये ओपन होतो, कारण ह्या वर्षी पाऊसच इतका झाला त्याच्यामुळं कदाचित बंद ठेवलेला आहे. पण त्यांच्याशी मी बोलली तेव्हा ते बोलले की हे सप्टेंबरमध्ये ओपन होतं.
अगं, पण त्या तिघींना बसता येत नाही ना.
तर चला आता आम्ही दुसऱ्या स्पॉटकडे निघालो. आले ते आज वॉटरफॉल बघायला, पण सगळ्यांचा पोपट झालेला आहे आणि सगळे तयारीत आले होते.
पावसामुळे नाही नाही, तुझ्यामुळे झाला आमचा पोपट. आता नाही
कपडे वगैरे घेऊन जाऊयात, तयारीत आलो होतो.
आम्ही तयारीत आलो, पण आमचं
तरी सकाळी विना आंघोळीचं यायचं होतं आम्हाला धबधब्यात आंघोळ करायला. चांगला पोपट, चांगला पोपट झाला असता पोपट.
म्हणून इकडे गर्दी नाही बरं का. नाही तर वॉटरफॉलला इतकी गर्दी राहते ना.
नका म्हणा, फुकट 50 रुपये घेतात.
50 रुपयाला पुरतं.
तर आता आम्ही इथे एका ब्रिजवर थांबलोय, तिथे पण मंदिर आहे, तिथे बघणार आहे.
हा, समज. फोन आहे ना तुझ्याकडे? आता ना रे.
बाय बाय.
चला उतरा.
मी नाही.
किती नदी फुल आहे पाहिले ना, जबरदस्त नदी फुल आहे.
अरे, उतरावा ना. काही ते केलं नाही.
घाटन देवीच्या बॅक साईडला आलो. आता दुसऱ्या रस्त्याने आम्ही नाशिकला जाणार आहे. खोडाळा मार्गे त्र्यंबकेश्वर जाणार आहे.
काय ग, निघत नाही.
इकडून निसर्ग बघत जाणार आहे.
काही माझ्यापेक्षा तूच जाडी दिसते.
तर हा इतका मोठा ब्रिज आहे, खूप मोठ्या ब्रिजवर आलोय आम्ही आता.
देखो, विख्यात कर सकता है, मैं नहीं कर सकती.
आला रे, चल.
बोळ आहे, बोळ.
मग किती मोठी नदी आहे पाहिली ना.
चल लक्ष इकडे.
मग तू पण शांत हो गया.
आम्ही मंदिरात जाऊन आलो, दर्शन वगैरे घेतलं, फोटोशूट केले आणि इथून निघालोय पुढे. जाऊन पुढे जेवण तरी करू आपण.
तू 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 मला मॅगी नाही दिली.
भूक लागली मला. ते आम्ही फोटोशूट केले आणि निघालोय पुढे. पुढचा व्ह्यू आपण बघूया.
अगं ते इकडेच भेटतं माहिती का, तिकडे भेटत नाही ते.
आणि आता त्याचं काय करशील?
जेवायला वाईटात मग काय करते? ए बाई, ते कैच आण.
असं जव्हार मोखाड्याच्या घाटात लागलोय, त्याच्यामुळे इथे जंगल खूप आहे आणि पिंक आणि असे येलो येलो फ्लॉवर दिसत आहे.
या बाई, इथं बी दिसतंय ना रे. हे बाई, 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 थांब थांब थांब. हे बाई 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 बाई. ते पुढं रे.
दे.
अगं भरपूर
जाता येईल का तुला पण?
नाही, पुढं घे.
असतील, पण मग आता कुठं उतरते जंगलात?
सापनी चावून घेतली.
मग साप येतात, टायगर येतो.
चल, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
मला 13च फोटो आले.
1, 2, 3, 4.
चार जय जय
5 6 1 2.
5, 6, 2.
वर गेला लगेच.
मग पाच सहा भीम.
आजी चंद्रावर.
कुठं पिशव्या साईडला द्या.
तर आम्ही इथे एका ठिकाणी थांबलोय जेवण करण्यासाठी.
पिशव्या खाली ठेवा. ते मोठे पानं तोडून आण ग.
माझे गुरु माझा आदर्श.
सागाच्या पानावर जेवायचं का
दे, दे, ती बाटली दे.
पप्पा, हे बा, माझे गुरु माझा आदर्श आमच्या.
आता ते?
दे ग.
सगळ्यांना अशी भूक लागलेली आहे.
सुटून गेले ते. कोणी असे भरले ते?
काय ओले झाले?
सुटून गेले म्हणून सोडणार रे पटापटा पटापटा. काय लय भूक लागली.
मला भूक लागलेली दिसते बाबा सगळ्यांना.
तुझा व्हिडिओ ठेव तिथं. घ्या.
भारी ना?
2 वाजून गेले नाही, त्यांचं चालूच.
बसले, जाऊ द्या आता.
मस्त जागा मिळाली बरं का पण जेवायला. फास्ट वर कवा
हिने खिचडी आणली.
फास्ट वर.
हे खायचंय का?
तर पाऊस आला आणि आम्ही डिश घेऊन पळालो गाडी,
आम्ही तर वाचलो पण ते
भिजायला निघालो बाबा. त्याच्यानंतर बाकी चलते बा, कसं मस्त एन्जॉय करताय नदीत. वाव. इकडून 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 रस्ता आहे ना, इकडं नाही. चल.
ते काय वाजत होत?
तर मग ते मामाने लॉक केली ती गाडी.
लॉक खोलून दिला त्याला ती गाडी आवाज करत.
लॉक खोलला नाही ने, मग ती गाडी आवाज करायला म्हणून घाबरला तो.
बरं झालं, बरं झालं आला. हा हा, ते असं.
आपण लॉक खोललं ना.
पण त्यांना माहित नाही ना आम्ही बी आदिवासी आहे असं.
म्हणून दर्याच्यात व्हिडिओ कर.
आवाज कसला येऊ राहिला?
हे पाय काय माहित, मोबाईल पाहत
मम्मी पुलावर
येवा. तर एन्जॉय करताय एकदम.
काय वैतागला.
<laughs>
नाही, तुम्ही या.
ते
हा निसर्गाचा आनंद.
त्यांच्या हाऊस तोपर्यंत नाही उठते ते.
या ना, लगेच आउट झाले.
हळूहळू पाणी खेळायचं, हळूहळू.
तेव्हा असं पाणी पाणी आम्ही काल पाहून येते आई, काल पाहून येते मी ना.
थोडा डान्स करू चला.
त्या तिकडे जावं लागेल का?
हे उठलं ना, माती आली होती खाली.
रस्त्यावर डान्स करू आता, चला. अरे डान्स करायचंय,
पाणी पाऊस आला, पाऊस आला, चला.
चला.
चला
जावल्याला जाऊ बरं.
आता काय नाही, रस्ता आहे चांगला मस्त आहे.
आता कशाला आला रे? बरं झालं तो.
पर घ्या हो आता, चला पाणी ना.
हे करत चला लय झालं.
लक्ष नको नको. ए ए ऋतिक रोशन
किती येते पाऊस?
360ला घ्यायचं ना, 360 सिलेक्ट करायचं. वरती सिंगल लेन्स आणि
परत पाऊस आला वाटतं. लाल आलं तर
चालू आहे ना आता.
हा, चालू आहे.
पार्टी आली, पार्टी, पार्टी आली, पार्टी.
बट टफ बात आहे का रे नॅचरली.
मग
किती भारी केलं होतं बघ बघ बघ.
तीन सुंदर्या तिकडून खेकडा आला खाली.
ए, ते मोबाईल मध्ये घे ना व्हिडिओ, मामांना पाठवायचं. गेला उडाला.
आता आपण जाणार आपण
ए आळू रेखा.
म्हणून त्याच्यात फोटो बी घे.
म्हणून घे ना, त्या याच्यात व्हिडिओ टाक ना, मामांना पाठव.
बास का 42 मिनिटाचा घेतला.
बास कर म्हण त्याला, तिथंच मन कर. केला का पण तिकडचा आहे बाय.
नाही, काय करायला काय?
त्याला मी
मी आंघोळ करून आलेल्या घरून चल.
नाने को आया है अभी.
चल मग, चल इकडे
चला
चल.
चल ना. किती स्वच्छ पाणी पाहिलं
लक्ष आले ते कपडे नाही.
ए इकडे बघा.
ना.
पाण्यातल्या म्हशी रे आम्ही. उथळ पाण्यातल्या म्हशी.
कर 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 कर.
पहा, बंद करायचा. चल, केव्हाचे बोलत होते ना तुला. चल, ते बघ खाली किती मस्त एन्जॉय करताय, पाहिलं का तू? तो लक्ष आला असता भिजायला, मस्त बसला. नाही ऐकत आहे, जाऊ दे. हा, घ्या आंघोळ करून आता छान. किती स्वच्छ पाणी आहे ना, एकदम एकदम स्वच्छ पाणी आहे. इथं उलट गडू पाणी, त्यावरती स्वच्छ आहे.
नाही, हे इथं माती आहे थोडी म्हणून.
नको गा.
त्यांनी तिथेच राहू द्या, त्यांनी दोन्ही.
ऐ.
प्लीज बसू दे, देवाच्या नावामध्ये बसू दे.
जाय. ओला आहे कपडे, थांब जरा, कपडे चेंज करायचे ना.
ही किती कोवळी नार, रूप अरुवार, गोमटी भार, देह सुकुमार सखी.
नीट ला.
लिनो लिनो दार लावे.
माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे, ते घे, ते घे, ते घे.
आमचे कपडे वगैरे चेंज झाले आणि ह्या स्पॉटवरून आता आम्ही निघू. खूप छान असा प्लेस होता हा.
भाई,
अचानक आम्ही थांबलो इथे.
अचानक.
नाही ग, स्लीवलेस नाही आणलं.
मला बी पाणी, मला बी पाणी.
हं, हं.
चांगली कोणती?
ग्लास Glass glass glass.
ये ना.
तर आम्ही इथून ह्या
चष्मे चष्मे घेतले का सगळे?
लक्षू,
स्पॉट पासून निघालोय आता घरी जायला.
तुझ्याकडेच होता ना.
पुढे जाऊन चहा मिळाला तर चहा
thank you.
आण इकडं माझ्याकडं.
घेणार आहे. आणि सगळे असे छानपैकी रेडी झालेले पुन्हा.
कोणती आहे तुझी दा?
आण ना. धर ना आहे.
हा कोणाचा आहे?
हा हायला दे.
ए चष्मा माझा ब्लॅक कलरचा तुझ्या जवळ आता.
तुमचा म्हणणं माझा नव्हता, मी कधी घेतला होता? मी माझा माझा होता घेतला.
नाही ना, अजून एक होता पाय बरं.
पुढच्या वर्षी लवकर
याच्यात आहे का पाय ग गॉगल जयश्री.
लवकर येऊ आपण असं. मस्त मजा आली ना पण.
हा.
लक्ष्मी तो बसला होता बाई गाडीत.
घाबरत नाही धरण तर नाही पाहिलं वय तर ना.
भिजलो नसतो. अरे अरे अरे, किती हवा सुटली.
पाऊस का नाम लिया और पाऊस हाजिर हो गया. पाऊस का नाम लिया और पाऊस हाजिर हो गया.
मग मज्जा आली का?
नहीं ना.
हो, लक्षूलाच नाही अशी लक्ष गाडी बाजली नसती ना, लक्ष गाडीत बस.
लक्ष राहायला बसून गाडीत.
नाही, त्याने काय केलं?
त्यात किती सुंदर घर दिसलंय, मस्त बांधकाम चाललंय नवीन काहीतरी.
एकदम.
किती छान आहे ना लक्ष्मी, निसर्गरम्य ठिकाण.
युनिक काहीतरी.
वा, नाही नाही, घर आहे ते घर.
घरात बांधलेलं.
बाय.
आता येऊ सारखं फक्त कधी बी या या, फक्त या.
जेवू नाही घालत पाय का ही.
<laughs>
मी कर बरणी झाल्यावर बोलवलं बरं.